हाय फ्रेंड्स, चला तर आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी पौष्टिक आणि झटपट होणारे रवा उत्तप्पा बनवणार आहे. त्यासाठी एक वाटी रवा घ्यायचा आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी दही, एक वाटी पाणी घालून चांगले मिक्स करायचे आहे. मिक्स केलेले बॅटर आपल्याला एक अर्धा तासासाठी साईडला भिजत ठेवायचे आहे. त्याने रवा चांगला फुलतो. बॅटर भिजतंय तोपर्यंत लगेच आपल्याला एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर एक टोमॅटो चिरून घ्यायचा आहे आणि थोडीशी कोशिंबीर, 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घ्यायच्या आहे. त्यानंतर कट केलेल्या सर्व जिन्नस आपल्याला बॅटरमध्ये घालून घ्यायचा आहे. आणि चवीपुरते मीठ घालायचे आहे आणि एकदा चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. बॅटर थोडंसं घट्ट आहे, त्यामुळे परत एक अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. अर्धा चमचा जिरे घालायचे आहे आणि मिक्स करायचं आहे. साईडला गॅसवरती अगदी कडकडीत असा तवा गरम करायचा आहे. त्यावरती एक चमचा तेल घालून बॅटर घालायचे आहे. बॅटर गोल आकारामध्ये पसरून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी वाफ काढून घ्यायची आहे. साईडनी तेल घालायचं आहे आणि दुसऱ्या साईडनी उत्तप्पा भाजून घ्यायचा आहे. असं अलटून पलटून दोन्ही साईडनी उत्तप्पा भाजून घ्यायचा आहे. अगदी मऊ लुसलुशीत असे हे उत्तप्पा बनवून तयार होतात. अगदी अशाच पद्धतीने बाकी उत्तप्पा बनवून घ्यायचे आहे. तर रेडी आहे आपला रवा उत्तप्पा.